अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक दिवाळीच्या पार्श्वभूमीवर जाहीर झाल्याने शहरामध्ये सणासोबतच राजकीय उत्साहाचीही चांगलीच लगबग सुरू झाली आहे. नगराध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुले झाल्याने अनेक दिग्गजांनी तयारी सुरू केली आहे. इच्छुक उमेदवार दिवाळीच्या निमित्ताने मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. फराळ, भेटवस्तू आणि विविध प्रलोभनांच्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याची चढाओढ दिसत आहे. मात्र सुज्ञ नागरिकांकडून मात्र संदेश दिला जातोय, या दिवाळीत गोड बोलांनी नव्हे तर शहराच्या विकासासाठी योग्य व्यक्तीची निवड करा.
हातकणंगले नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक ऐन दिवाळी सणाच्या तोंडावरच जाहीर झाली असल्यामुळे हातकणंगले नागरिकांची यंदाची दिवाळी जोरात साजरी होणार यामध्ये शंका नाही. हातकणंगले नगरपंचायतीची निवडणूक जाहीर होऊन नगराध्यक्षपदासह प्रभाग आरक्षणही काही दिवसांपूर्वी जाहीर झाले. त्यामुळे इच्छुक उमेदवार पायाला भिंगरी बांधून कामाला लागले आहेत. नगराध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुले झाल्याने नगराध्यक्षपदासाठी अनेक मातब्बर मंडळीची नावे सध्या चर्चेत आहेत. त्याचबरोबर नगरपंचायतीच्या सभागृहामध्ये जाण्यासाठी अनेकांनी कंबर कसली आहे. त्यातच दिवाळीच्या तोंडावरच निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्याने याचा फायदा मात्र मतदारांना होताना दिसत आहे. इच्छुकांनी दिवाळीची संधी साधत अनेक मतदारांची दिवाळी गोड केली आहे. मात्र सुज्ञ हातकणंगलेकर नेमकी कुणाला संधी देतात हे मात्र निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. प्रभाग आरक्षण जाहीर होताना अनेक विद्यमान लोकप्रतिनिधींना आरक्षणाचा फटका बसला आहे. त्यामुळे त्यांना इतर प्रभागांची शोधाशोध करावी लागत आहे. 17 सदस्य संख्या असलेल्या नगरपंचायतीसाठी महायुती व महाविकास आघाडी यांच्यातच खरी लढत होणार हे चित्र स्पष्ट आहे. मात्र इच्छुकांची संख्या लक्षात घेता नेते मंडळींना मात्र तारेवरची कसरत करावी लागणार आहे. अनेकांनी उमेदवाराची घोषणा करून कामाला सुरुवात देखील केली आहे. त्यामध्ये दिवाळीचा मुहूर्त साधत फराळासह भेटवस्तूंच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याची धडपड सुरू असल्याचे चित्र आहे. त्यामुळे हातकणंगलेकरांची यंदाची दिवाळी जोरात व इच्छुक मतदारांच्या दारात अशीच काही अवस्था पाहायला मिळत आहे. दरम्यान नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने हातकणंगलेत कमालीची राजकीय ईर्ष्या पाहायला मिळत आहे. अनेकांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली असून मतदारांना अनेक आश्वासने दिली जात आहेत. अगदी फराळाच्या साहित्यापासून ते फ्रीज, मिक्सर, TV आदीपासून वस्तूंची प्रलोभने कुटुंबातील मतदारसंख्येवर दिली जात आहे. मात्र अशा प्रलोभनाबळी न पडता शहर विकासासाठी सक्षम व्यक्ती निवडणे गरजेचे असल्याचे मत सुज्ञ नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24 सदैव तत्पर.